राम राम मंडळी, जय खानदेश. तर आपण एक आपला धुळामान म्हणजे त्यांनी शून्य पॉईंट जग निर्माण करा असा व्यक्ती आहे की तो अगोदर पहिले कपडाचं दुकानमा काम करे, कुठे हॉटेलमा काम करे, पण त्यानं डोकामा उनं की बाहेर तैन लोक इसन, UP Bihar तैन लोक इसन आपलं महाराष्ट्रमा काम करतात बुवा. आणि त्यांनी तेच डोकामा ठिसन आज स्वतःना व्यवसायनी पानपुरीनी एकदम भेळनी गाडी टाकी आणि एकदम स्वादिष्ट आहे, आम्ही खादी बी आणि एकदम स्वादिष्ट आहे. त्याला विचारू की तो हा संघर्ष कसा करा आणि या डोकामा कसं होणं. तर आपला सोबत हेमंत भाऊ शेत. भाऊ, जय खानदेश.
जय खानदेश भावासन. तर मी हेमंत गवळी. तर भावासन, मले व्यवसाय टाका होता, तर मी खूप ठिकाणी काम करेल शे. तर म्हणजे कपडा दुकानमा, काही चहा दुकानमा काम करेल शे. तर मले दिमागमा उनं का ते व्यवसाय करू. तर बाहेरचं राज्यमा इसन, आपला महाराष्ट्रमा आणि आपला खानदेशमा या लोके करतस, लांबता इसन, तर आपला लोके करतस नाही उद्योग धंदा. तर मला एवढं सांगणं आहे की आपला सर्व मित्र असले की तुम्ही स्वतःना का होईना, छोटा का धंदा होईना, पण व्यवसाय चालू करा, हेच मनी नम्र विनंती भावासून. आणि आपला सगळा मित्र परिवारनी चालू करू आणि आपला सगळ्यांनी व्यवसायमा काही ना काही टाकू, हाही मनी. जय खानदेश भावासून.
सांग की तू जे सुरू कर ते आई तुझ्या डोकामा कसं होणं आणि तू अगोदर काय करे भाऊ?
कसं ना, म्हणजे आता मनी परिस्थिती खूप गरीब होती, तर म्हणजे खूप म्हणजे पगार मला खूप कम होता, 10-12 हजार पगार होता. तर मला डोकामा उनं ते काहीतरी करू, व्यवसाय छोटा का होईना चालू करू. तर मग दिमागमा उनं ते पाणीपुरी भेळनी गाडी चालू करू. तर मग मी देख चला मग हळूहळू सुरुवात करी, भाडानी गाडी लिधी आणि तिथं मी सुरुवात करी, भाडानी पेटी लिधी. तर मी माल भरू, मग हळूहळू मला धंदा होईनी. मग मी तेव्हा ते काय मी ध्यान दिलं का ते जे करा पुढं करा ना, तर मग मी हळूहळू सुरुवात करी, धंदा हळूहळू व्हायला लागला म्हणा. तर मी करत करत आज म्हणजे गाडी स्टीलनी गाडी बनावी, म्हणजे पहिली भाड्यानी होती, मग स्वतःनी गाडी छोटी बनावी. तर बनावता बनावता मला यश होणं, मला कष्टाले म्हणा यश होणं. तर मग मी आज गाडी मध्ये स्टीलनी बनावी, ते भावाचं तुम्ही बी आई करा.
आणि खरं तर गोष्ट अशी होती की त्याने जी सुरुवात होती बा, त्याने सुरुवात एकदम म्हणजे तो दुसरासनं ठिकाणी कामले जाये आणि लोकसले बाकीना आपला खानदेशवालासले काही काम करायला थोडंसं लाज वाटस की आपण असं पानपुरी विकू तर आपले कुठे देखाडी बा, पण नाही, आज त्याने पानपुरी टाकीसन देखाडी दिनं की स्वतःना पायावर उभा राहायचं. आज एकदम छान, एकदम स्वादिष्ट पानपुरी अशी सुरू आहे. आणि दादा, जर तुमच्याकडे जर पानपुरी खायला येवानं म्हणा, तर पत्ता काय?
भावासन, आपल्याकडे पानपुरीना पत्ता शे साक्री रोड, आयकर भवनना सामने, साक्री रोड, धुळे. जय खानदेश भावासन.
बोली खानदेश मराठी न्यूज.